जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे जालन्यातील प्रचार सभेत लाडक्या बहिणींना आश्वासन. जालना महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार, फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. आता राज्यातील लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवायचं आहे, फडणवीस. आम्हाला जालना महापालिकेवर खुर्च्या तोडण्याकरता झेंडा लावायचा नाही, फडणवीस. आम्हाला 15 जानेवारी रोजी तुम्ही सांभाळा, मग पुढचे 5 वर्ष आम्ही तुमची काळजी घेऊ, फडणवीस यांचं मतदारांना आव्हान. आज दिनांक 5 सोमवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लाडक्या बहिणींना दिलंय. जालन्यात आज मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप निवडणूक प्रचारार्थ फडणवीस यांची शहरातील सेंट फ्रान्सिस बॉईज स्कूलच्या मैदानावर फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. जालना महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तसेच आता राज्यातील लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवायचा आहे, असा संकल्प फडणवीस यांनी बोलून दाखवला आहे. दरम्यान आम्हाला जालना महापालिकेवर खुर्च्या तोडण्याकरता झेंडा लावायचा नाही, असं म्हणत जालना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला काम करायचं असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. आम्हाला 15 जानेवारी रोजी तुम्ही सांभाळा, मग पुढचे 5 वर्ष आम्ही तुमची काळजी घेऊ, असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी मतदारांना केलंय.
भारतीय जनता पक्षासारख्या मजबूत पक्षामध्ये तुम्ही आले. कैलास भाऊ, हा पक्ष हा पाठीमागे उभा राहणारा पक्ष आहे. हे सरकार शहर बदलणारं सरकार आहे. त्यामुळे आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी कैलास भाऊ असतील, भास्करराव असतील आणि आमची सगळे नेते मंडळी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आता आपल्या या जालना शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपल्याला लावायचा आहे. बंधू भगिनींनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी प्रचंड मोठं बहुमत हे महायुतीला मिळालं, काही लोक म्हणायला लागले, आता बघा या भाजपवाल्यांच्या 137 जागा आल्या, आता हे पहिलं काम काय करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण लाडक्या बहिणींनो, एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. पण माझी विनंती या ठिकाणी भास्करराव, कैलास भाऊ, तुम्हाला सगळ्यांना आहे, महानगरपालिकेवर झेंडा तर लागणार आहे, महापौर आपला होणार आहे. महापौर झाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा. आता लखपती दिदीचा कार्यक्रम सुरू झालाय. महाराष्ट्रात 50 लाख लखपती दिदी तयार झाले आहेत. या वर्षी 1 कोटीपर्यंत तो आकडा जाईल. मी तुम्हाला हिशोब विचारणार आहे, 1 कोटीमध्ये माझ्या जालन्यातल्या किती लाडक्या बहिणी तुम्ही लखपती दिदी केल्या त्याचा हिशोब घ्यायला या जालन्यामध्ये पुन्हा मी येणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींकरता या जालन्यामध्ये उमेद मॉल देखील मी मंजूर केलेला आहे. उमेद मॉलच्या माध्यमातून आतापर्यंत मोठ्या मोठ्या धन्ना सेठांचे मॉल होते, आता माझ्या बचत गटांचा मॉल असणार आहे. माझ्या बचत गटांच्या आमच्या भगिनी त्या ठिकाणी आपला माल ठेवतील आणि चांगले चांगले लोक गाड्यांनी त्या ठिकाणी येतील आणि त्या मॉलमध्ये जाऊन माझ्या भगिनींचा माल घेतील. अशा प्रकारचा उमेद मॉल देखील या जालन्यामध्ये आपण तयार केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यांचा विचार करणारी पार्टी आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांचा विचार करणारी ही पार्टी आहे. आम्हाला या महानगरपालिकेवर झेंडा लावायचा आहे, तो केवळ खुर्च्या तोडण्याकरता नाही, तर जसं बबनरावजींनी सांगितलं, या जालना शहराला मराठवाड्याच्या टॉप शहरांमध्ये आणण्याकरता या ठिकाणी आम्हाला हा झेंडा लावायचा आहे. मला विश्वास आहे, येत्या 15 तारखेला जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल, इकडे तिकडे काही पाहू नका, जिथे बटन दिसेल कमळाची ती बटन दाबा. 15 तारखेला तुम्ही आमच्या कमळाकडे लक्ष द्या.